जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुशिक्षित बेरोजगारांसाठी खुशखबर. ती खुशखबर अशी आहे, ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, सेंट्रल बँक ऑफ इंडिया संचलित सेठ ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यवतमाळ यांच्यामार्फत विनामूल्य स्वयंरोजगार प्रशिक्षण व बँक लोन मार्गदर्शन राबवल्या जाते. म्हणजे विनामूल्य निवासाची व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन सर्व व्यवस्था विनामूल्य केल्या जाते. याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुशिक्षित बेरोजगारांना स्वतःचा काही उद्योग उभारायचा आहे, त्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी हा व्हिडिओ खास करून आहे. म्हणजे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. या व्हिडिओमध्ये जवळजवळ 19पेक्षा जास्त उद्योग कसे सुरू करायचे आणि त्याचं मोफत ट्रेनिंग कुठे मिळणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारा पुरस्कृत सेंट्रल बँक ऑफ इंडियाद्वारा संचलित सेठ ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यवतमाळ यांच्यामार्फत विनामूल्य स्वयंरोजगार प्रशिक्षण व बँक लोन मार्गदर्शन हे प्रशिक्षण शिबिर प्रत्येक महिन्याला राबवले जाते. यामध्ये विनामूल्य तुमच्या निवासाची व्यवस्था केली जाते. त्यामध्ये चहा, नाश्ता, भोजन सर्व गोष्टी आणि राहण्याची सुद्धा विनामूल्य व्यवस्था या ट्रेनिंग सेंटरमध्ये केल्या जाते. ज्या सुशिक्षित बेरोजगार मित्रांना त्यांचा स्वतःचा कुठला एखादा नवीन उद्योग उभारायचा असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत आवश्यक आहे. आता या ट्रेनिंगकरता आवश्यक कागदपत्र काय काय लागतं? आधार कार्ड, दारिद्र्य रेषेचे कार्ड जर असेल तर मनरेगा रेषेचे कार्ड, PIP दाखला, राशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, मनरेगा लाभार्थी असल्यास job card, bank passbook, passport size photo 5 प्रतीमध्ये ही कागदपत्रे आवश्यक आहे. अर्जाची किंमत, जर आपण या ट्रेनिंगमध्ये सहभागी होत असाल तर अर्जाची किंमत किती द्यावं लागेल? प्रशिक्षणासाठी प्रवेश अर्ज शुल्क मोफत आहे, निशुल्क आहे. अर्जासाठी कोणत्याही व्यक्ती शुल्क रक्कम देऊ नये. कुठल्याही खाजगी व्यक्तीला प्रशिक्षणासाठी कुठल्याही प्रकारचे पैसे देऊ नये असं या ट्रेनिंग सेंटरमार्फत आवाहन करण्यात येतं. पात्र लाभार्थी कोण कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतं?
लाभार्थी हा यवतमाळ जिल्ह्याचा असावा. वय त्याचं 18 ते 45 वर्ष असावं. मराठी भाषा लिहिता व वाचता येणे अत्यंत आवश्यक आहे. ग्रामीण भागातील युवक व युवती यांना प्राधान्य दिले जातं. व्यवसायातील अनुभव असणाऱ्या व्यक्तींना, युवकांना, युवतींना प्राधान्य दिले जातं. याच प्रकारची स्कीम हे प्रत्येक जिल्ह्याची लीड बँक राबवते. आपण जो व्हिडिओ बघत आहे हा यवतमाळ जिल्ह्यातील जनतेकरिता आहे. तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी असाल त्या जिल्ह्याची लीड बँक ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार यांच्या मदतीनं ही ट्रेनिंग सेंटर चालवत असते. म्हणून तुम्ही तुमच्या भागातील लीड बँकेशी संपर्क करा किंवा ज्या तुमच्या आजूबाजूला बँका असेल त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता की हे ट्रेनिंग सेंटर कुठे आहे म्हणून. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला यवतमाळ जिल्ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस सहित सर्व संपूर्ण माहिती दिलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. प्रशिक्षण लाभार्थीची निवड. प्रशिक्षणासाठी पात्र प्रशिक्षणार्थीची निवड मुलाखतीद्वारे केली जाते. प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये म्हणजे या प्रशिक्षणामध्ये काय काय तुम्हाला मिळणार ते. संपूर्ण प्रशिक्षण हे विनामूल्य आहे. निवासाची व्यवस्था केल्या जाते ती सुद्धा विनामूल्य. चहा नाश्ता भोजनची व्यवस्था केल्या जाते ती सुद्धा विनामूल्य. त्यानंतर उत्तम व अनुभवी प्रशिक्षक इथे तुम्हाला ट्रेनिंग देतात. योग प्रशिक्षण सुद्धा देतात. उद्योजकीय गुणवत्ता प्रशिक्षण सुद्धा देतात. बँक लोन प्रस्ताव मार्गदर्शन म्हणजे तुम्ही जो कुठला बिझनेस धंदा निवडाल या प्रशिक्षणासाठी त्याविषयी तुम्हाला बँक लोन कसं मिळवायचं या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन, तसंच त्या उद्योगाला आवश्यक काय काय बाबी तुम्हाला करायला पाहिजे ही सर्व माहिती या प्रशिक्षणामध्ये दिल्या जाते. तर चला मित्रांनो, बघूया आपण प्रशिक्षण व्यवसाय कुठले कुठले कोर्सेस अवेलेबल आहे ते. एक म्हणजे ब्युटी पार्लर मॅनेजमेंट. हे प्रशिक्षण कालावधी 30 दिवसाचा आहे. 30 दिवस तुमचं जेवण खावण राहणे याची व्यवस्था इन्स्टिट्यूटतर्फे मोफतमध्ये केली जाते. सेकंड नंबर आहे शिवणकाम. हे फक्त महिलांसाठी आहे. याचा प्रशिक्षण कालावधी 30 दिवसाचा आहे. 3 नंबरला पोल्ट्री फार्म. प्रशिक्षण कालावधी 10 दिवसाचा आहे. यामध्ये तुम्हाला पोल्ट्री फार्मचं नियोजन वगैरे, बँक लोन कुठून मिळणार काय, या संपूर्ण विषयी माहिती दिल्या जाते. त्यानंतर 4 नंबरला आहे मधमाशी पालन. याचा प्रशिक्षण कालावधी आहे 10 दिवसाचा. मधुमक्खी पालन याविषयी संपूर्ण माहिती या प्रशिक्षणामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आहे मत्स्यपालन. प्रशिक्षण कालावधी आहे 10 दिवस. यामध्ये माशाचे प्रकार, कसं माशाचं पालन करायचं याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार.
शेळीपालन प्रशिक्षण कालावधी आहे 10 दिवस. 10 दिवसात तुम्हाला शेळीपालनाविषयी संपूर्ण माहिती या प्रशिक्षणामध्ये मिळणार. त्यानंतर आहे 7 नंबरला घरकुल विद्युत उपकरण सेवा उद्यमी, प्रशिक्षण कालावधी 30 दिवस. मेन्स पार्लर व सलून उद्यमी, प्रशिक्षण कालावधी 30 दिवस. फास्ट फूड स्टॉल उद्यमी, प्रशिक्षण कालावधी 10 दिवस. सध्या क्रेज आहे तो फास्ट फूडचा, कारण फास्टेस्ट लाईफ झालेली आहे, त्यामुळे फास्ट फूड बऱ्याच लोकांना मजबुरीने खावे लागतं. यासाठी ट्रेनिंग तुम्हाला 10 दिवसाचं दिल्या जाईल आणि त्यामध्ये बँक लोन वगैरे कसं मिळवायचं, काय मिळवायचं ही संपूर्ण माहिती मिळणार. यानंतर सर्वांना आवश्यक असलेलं दूध म्हणजे डेअरी फार्मिंग, वर्मी कंपोस्ट म्हणजे ऑर्गॅनिक शेतीकडे तुम्ही कसे वाटचाल कराल याचा प्रशिक्षण कालावधी आहे 10 दिवस. याचीसुद्धा तुम्हाला राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था इन्स्टिट्यूटतर्फे केल्या जाईल. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का. 11 जूट प्रॉडक्ट्स उद्यमी, प्रशिक्षण कालावधी 13 दिवस. त्यानंतर 12 मशरूम लागवड, प्रशिक्षण कालावधी 10 दिवस. 10 दिवसाचे मशरूम लागवडीचं प्रशिक्षण आहे. यामध्ये तुम्हाला मशरूम लागवड कशी करणार व मशरूमविषयी संपूर्ण माहिती मिळणार. यानंतर रेशीम कोश उत्पादक उद्यमी, प्रशिक्षण कालावधी 10 दिवस. पोशाख दागिने उद्यमी, प्रशिक्षण कालावधी 13 दिवस. Bamboo and cane craft making याचं प्रशिक्षण तुम्हाला 13 दिवसाचं मिळणार. यामध्ये बांबूपासून वेगवेगळ्या वस्तू कशा बनवायच्या या संदर्भात माहिती मिळणार. यानंतर 16 नंबरला फोटोग्राफी व्हिडिओग्राफी, प्रशिक्षण कालावधी 30 दिवस. 17 नंबरला वस्त्र कला चित्र उद्यमी, प्रशिक्षण कालावधी 30 दिवस. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेलफोन रिपेअरिंग अँड सर्व्हिस, गावागावात याची आवश्यकता आहे. याचा प्रशिक्षण कालावधी 30 दिवसाचा आहे. या 30 दिवसाच्या प्रशिक्षण कालावधीमध्ये तुम्हाला सेलफोनविषयी संपूर्ण माहिती, रिपेअरिंग वगैरे सर्व मिळणार. यानंतर 19 नंबर टू व्हीलर मेकॅनिक, प्रशिक्षण कालावधी 30 दिवस. यामध्ये तुम्ही टू व्हीलर रिपेअरिंग कशी करायची ही संपूर्ण माहिती या प्रशिक्षणात तुम्हाला मिळेल.
आता बंधूंनो, प्रशिक्षणाकरिता प्रवेश मागवण्यासाठी संपर्क कुठे साधायचा? जर वरील दिलेल्या 19 प्रशिक्षणापैकी तुम्हाला जर कोण्या एका प्रशिक्षणामध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला कुठे संपर्क साधायचा, तो हा ॲड्रेस आहे सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यवतमाळ, प्लॉट नंबर 4, जिल्हा परिषद बचत भवनजवळ, शासकीय रुग्णालय चौक, यवतमाळ. फोन नंबर आहे 07232 244890. या क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता किंवा तुमच्या भागातील जवळच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत व इतर बँकेच्या शाखेत तुम्ही संपर्क साधू शकता. तसेच सर्व पंचायत समिती कार्यालय यामध्ये सुद्धा या प्रशिक्षणाविषयी तुम्ही माहिती विचारू शकता. त्याचबरोबर विस्तार अधिकारी उद्योग यांनासुद्धा तुम्ही माहिती विचारू शकता. असेच शेती संबंधित व उद्योगासंबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.